या मालिकेच्या 20 ऑक्टोबरच्या भागामध्ये आता ऐश्वर्याने सेटलमेंट करण्यासाठी जानकी ऋषिकेशला आपल्या इथे बोलवलेलं आहे. म्हणजे सेटलमेंट करून आता इकडे जानकी ऋषिकेश यांच्याकडून काहीतरी आता इकडे वसूल करायचं पैसा, हा तिचा हेतू आहे. हे सगळं तिला सांगितलेलं असं धर्माधिकारी वकिलांनी आणि त्यामुळे धर्माधिकारी फोन करून लगेचच ऋषिकेशला सांगतात की तुम्ही भेटायला या माझ्या ऑफिसमध्ये, आपल्याला कोर्टाच्या बाहेरची सेटलमेंट करायची आहे. असं म्हटल्यावर ती जानकीला ऋषिकेश म्हणतो, धर्माधिकारींनी बोलवले, नक्की काय विषय आहे कळायला मार्ग नाही आहे. जानकी म्हणते, एक काम करा, तुम्ही एकटे जाऊ नका, मी सुद्धा तुमच्यासोबत येते आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, आपण सौमित्राला सुद्धा घेऊन जाऊया, म्हणजे एक्झॅक्ट काय त्यांचं म्हणणं आहे हे सुद्धा आपल्याला समजेल. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, ठीक आहे. असं म्हणत मग आता जानकी, ऋषिकेश, सौमित्र हे तिघही जण सेटलमेंट काय आहे हे पाहण्यासाठी निघालेले आहेत. पण निघताना ते कोणाला काहीच सांगत नाही आहेत, जेणेकरून उगाचच घरच्यांना त्या गोष्टीचं टेन्शन यायला नको किंवा घरचे उगाचच या सगळ्यामध्ये आता जास्त विचार करायला नकोत. इकडे तोपर्यंत सुमित्रा देवपूजा करते आणि त्यावेळेला आजी विचार करायला लागते, नाही नाही, मी ते प्रॉपर्टीचे पेपर चोरले होते हे कुणाला कळायला नको. खऱ्याच्या जागी खोटे आणि खोट्याच्या जागी खरे ठेवून मी या सगळ्यामध्ये आता खूप मोठी अडकलेली आहे. उद्या जर का घरावरती जप्ती आली तर मात्र आता मला मला या सगळ्यामध्ये खूप मोठी शिक्षा भोगावी लागेल. काय करू, काय करू, मला काही बोलता पण येत नाही आणि सुमित्राला सांगता पण येत नाही आहे. असा विचार ज्या वेळेला आजी करत असते त्यावेळेला नेमकी माया तिकडे येते आणि आजी असं काहीतरी बोलते. पण आजी त्यावेळेला इतकी दचकते आणि दचकलेल्या आजीला पाहिल्यावरती मग आता इकडे माया म्हणायला लागते, काय हो आजी, तुम्ही इतक्या का घाबरलात? म्हणजे खरं सांगू का तर इतक्याने घाबरायचं काही कारण नव्हतं. आजी म्हणते, किती मोठ्याने त्याचं ओरडलीस तू, किती मोठ्याने मी सगळं हे ऐकलं, अगं असं काय करतेस? ती माया म्हणते, आजी अहो ज्या वेळेला माणूस घाबरतो ना तेव्हा त्याच्या मनामध्ये चोर असतो. तुम्ही काही चोरी केलेत का? तुम्हाला काय झालं इतकं घाबरायला? असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, वा वा वा, तू काय मला चोर म्हणतेस का? बघितलं का, मला चोर म्हणते, चोर म्हणते मला, असं म्हणत आजी कांगावा करते. तिकडे आता सारंग येतो, तिकडे लता येते आणि सगळेच जण तिकडे जमतात. काय झालं आजी, अहो काय घडलेलं आहे? त्यावरती आजी म्हणते, काय हो तुम्ही इथे आश्रित ना, तुम्ही ही माया, मग आश्रितांनी आता घरच्या माणसांना हे असं बोलायचं असतं का? म्हणजे बघा ना, ही मला म्हणते की तुमच्या मनात चोर आहे म्हणून, माझ्या मनात चोर आहे का? काय बोलते काय ही माया? असं म्हटल्यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, अहो थांबा, तिचं तसं काही म्हणणं नसतं किंवा ती असं तुम्हाला का बोलेल? आणि यावरती आजी आता सारखं तुम्ही आश्रित आहात ना, तुम्ही आश्रित आहात ना, मग आश्रित आहात तर तुम्ही तसेच राहा आश्रितासारखे, असं 10 वेळा ओरडून ओरडून ज्या वेळेला बोलत असते त्यावेळेला आता सारंगला खूप राग येतो प्रेक्षकांनो. आणि सारंग आता म्हणायला लागतो, आजी एक मिनिट, म्हणजे आता कसं आहे ना, तूच तर प्रत्येक वेळेला म्हणत असतेस ना की म्हणजे तू आता नानांना म्हणत असतेस ना की मी आश्रित आहे, मी आश्रित आहे, मी आश्रित आहे, मग मग तू त्यांच्या बाजूने सुद्धा विचार कर की तू जर का आश्रित म्हणून या घरामध्ये राहतेस तर त्यांना का हे सध्या बोलून दाखवतेस? यावरती आजी म्हणते, अच्छा.
म्हणजे तू आता माझं हे काढणार का? यावरती तो म्हणतो तसं नाही आहे, अगं तू त्यांना का बोलतीयस ना, काय त्यांनी असं केलंय? असं म्हटल्यावरती मग लगेचच माया म्हणते नाही हो, तसं काही नाही आहे. म्हणजे काय झालंय माहिती आहे का, माझी आजी आहे ना, माझी आजी आणि मी, आम्ही दोघीजणीसुद्धा आता खूप फ्रँक असतो. म्हणजे मी माझ्या आजीसोबत खूप आता फ्रँकली राहते, तिची पण मी अशीच थट्टा मस्करी करते, बस बाकी काहीच नाही आहे. म्हणूनच मी फक्त थट्टा मस्करी करत होते आजीची, इतकंच. म्हणजे माझ्या आजीसोबत जशी मी असते ना तशीच राहण्याचा मी प्रयत्न करत होते. असं म्हटल्यावरती ती म्हणते बघितलंच आजी म्हणते फिरली ना फिरली, आत्तापर्यंत सगळं असं बोलत होती पण आत्ता आत्ता लगेच फिरली. सगळेजण इकडे आल्यावरती आता लगेचच गोडगोड गोडगोड बोलायला लागली, नाहीतर नाहीतर आता मगापासून मला कशी बोलत होती फाट फाट. यावरती मग आता आजीच्या वतीने माफी मागत सुमित्रा म्हणते हे बघ, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, आईचा स्वभाव थोडासा विचित्र आहे, पण आता दिवाळी छानपैकी इथेच साजरी करून जायचं हं. सारंग खूपच खुश होतो आणि हो आई, तू माझ्या मनासारखं बोललीस. यावरती ती सांगते नाही हो, म्हणजे लता काकूंचं ठीक आहे, त्यांना राहू दे इथे, पण माझी आई वाट पाहत असेल ना दिवाळ सणाला, इतके दिवस मी त्यांच्यापासून लांब होते, त्यामुळे दिवाळ सणाला तरी मला त्यांच्या इथे जायला पाहिजे असं मला वाटतं. यावरती आता इकडे ती सांगते नाही तुझं पण बरोबर आहे सुमित्रा म्हणते, पण तरीसुद्धा मला काय वाटतं माहिती आहे का, अगं आमच्यासोबत दिवाळी साजरी कर आणि जा की तुझ्या आईवडिलांच्या सोबत, आता तू नेहमीच तर दिवाळी साजरी करतेस. सारंगसुद्धा इन्सिस्ट करत असतो की काही झालं तरी इथेच थांबा. आता प्रेक्षकांनो आपल्या लक्षात एक गोष्ट येत आहे की सारंग आता बहुतेक मायाच्या प्रेमात पडलेला आहे आणि तो मायाच्या प्रेमात पडत तिला आता म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न करतोय. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे आता लगेचच हे सगळेजण गेलेले आहेत ते भेटण्यासाठी आता इकडे सयाजीरावांच्या इथे. सयाजीरावांच्या इथे ज्या वेळेला सगळेजण येतात त्यावेळेला मग आता ऋषिकेश सांगायला लागतो की आम्हाला वाटलं होतं की ही मीटिंग फक्त तुमच्यात आणि आमच्यात असणार आहे, हे लोक इकडे असतील आम्हाला वाटलं नव्हतं. म्हणजे तो सयाजीराव आणि ऐश्वर्या यांच्याबद्दल बोलत असतो. त्यावरती मग वकील साहेब सांगायला लागतात कसं आहे ना, ही सेटलमेंट तुमच्या आणि आमच्यामध्ये नाही आहे, तुम पार्टीमध्ये आहे ना, म्हणून आता त्यांनी इथे असणं गरजेचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो सेटलमेंट सेटलमेंट म्हणजे तुम्हाला कशाबद्दल बोलायचं आहे? यावरती मग आता ते सांगायला लागतात हे बघा, म्हणजे तुम्ही दोन्ही पार्टीने कोर्टाच्या बाहेरच सेटलमेंट करा. कसं आहे ना, कोर्टामध्ये जाणं हे असं सगळे प्रकार करणं यापेक्षा सेटलमेंट करून तुम्ही आता काही पैसे ऐश्वर्या मॅडमना द्या, मग ऐश्वर्या मॅडम आता इकडे केस मागे घेतील. यावरती जानकी म्हणते आणि ते का करायचंय, आमची बाजू खरी आहे आणि आम्ही कोर्टात लढू. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात वकील की हे बघा, तुम्हाला सुद्धा माहिती आहे ऐश्वर्या मॅडमनी तुमच्या घरावरती दावा टाकलेला आहे, मग जर का हे सगळं मागे घ्यायचं असेल ना तर तुम्ही ऐश्वर्या मॅडमना 20 करोड रुपये द्या.
20 करोड दिल्यावरती मग ऐश्वर्या मॅडम तुमची ही केस सगळी मागे घेतील. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आमची बाजू सत्याची आहे आणि बाजू सत्याची असताना आम्ही आता इकडे काही झालं तरी माघार का घ्यायची? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, का म्हणजे तुमच्या विरुद्ध दावा ठोकलाय, उद्या तुम्हाला मी जेलमध्ये आणू शकते ना, आणि त्यासाठी घ्यायचंय. यावरती जानकी म्हणते, काही गरज नाहीये, विजय हा सत्याचाच होतो आणि आम्हाला कोणत्याही सेटलमेंटची गरज नाहीये, आमची बाजू सत्याची आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, माहिती आहे ना तुमच्या विरोधात माझ्याकडे पुरावे आहेत, एका झटक्यात सगळ्या रणदिव्यांना रस्त्यावरती नाही आणलं ना तर नाव नाही सांगणार ऐश्वर्या. असं म्हटल्यावरती मग आता ती लगेचच सांगायला लागते की लवकरात लवकर जर का सेटलमेंट करायची असेल तर बोला, नाहीतर परत चान्स मिळणार नाहीये. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, कोणत्याही प्रकारची सेटलमेंट करायची आम्हाला काही गरज नाहीये, कारण कसं आहे ना, आम्ही जिंकणार आणि कोर्टामध्ये तुला धडा शिकवणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, अच्छा म्हणजे इतक्या पद्धतीने तुम्ही आता ओव्हर कॉन्फिडन्स आहात का? सयाजीराव म्हणतात, हे बघा माझी पोर बरोबर बोलते, तिने तुम्हाला बरोबर ऑफर दिले, ही ऑफर आत्ताच स्वीकारा, नाहीतर काय होणार आहे माहिती आहे का, उद्या तुम्ही तोंडावरती आपटायला तुम्हाला कमी नाही होणार, म्हणजे तोंडावरती आपटाल अक्षरशः तोंडावरती. यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, कसं आहे ना सयाजी काका, तुम्ही जर का याच आधी आपल्या मुलीला जरा चार गोष्टी हिताच्या समजवल्या असत्या ना तर कदाचित ही आता बोलण्याची तिची हिंमत झाली नसती, पण कसं आहे तुम्हीच तिला चार गोष्टी शिकवल्या नाहीत, उलट तुम्हीच तिला तोंडावरती चढवून ठेवलेत आणि म्हणून म्हणून आज ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. काका याच्यामध्ये ऐश्वर्यासोबत तुम्ही सुद्धा दोषी आहात. यावरती आता सयाजीराव सांगायला लागतात, जानकी झालं तुझी लेक्चरबाजी सुरू झाली असेल तर या पेपरवरती सही कर आणि आता म्हणजे 50-20 कोटी देऊन हे प्रकरण कोर्टाच्या बाहेर मिटवण्याचा प्रयत्न कर. यावरती ऋषिकेश, सौमित्र आणि जानकी हे तिघही जण या सगळ्याच्या विरोधात असतात. आम्हाला हे सगळं करण्याची काहीही गरज नाही आहे, मुळातच हे असं घडून आम्ही आता तुम्हाला कोणत्याही प्रकारे पैसे देऊ इच्छित नाही आहे, जे काही होईल ते सगळं कोर्टात होईल. जर का इथे पुन्हा काही करण्याचा किंवा आमच्याशी हे सगळं करण्याचा प्रयत्न केलात ना तर यापुढे आता इकडे कोर्टातच आम्ही बोलू. सौमित्र म्हणतो, हो बाजू सत्याची असल्यावरती कुणाच्याही बाबतीत काही सेटलमेंट करायची गरजच नाहीये. आणि त्यानंतर जानकी सांगते, आणि तू तू ऐश्वर्या, तू तर आता कोर्टामध्ये शिक्षा भोगायला तयार हो. सयाजीराव म्हणतात, जानकी शिक्षा कोर्टामध्ये कोण भोगणार काय भोगणार हे आता आपण बघूया, माझ्या मुलीला बोलायची काही हे करू नकोस असं म्हणत आता इकडे हे तिघं जण यांना धमकी देतात आणि तिकडून निघून जातात आणि ऐश्वर्याचा प्लॅन फसतो. तोपर्यंत इकडे नानासाहेब आणि सुमित्रा या सगळ्यांना काळजी वाटत असते की आता हे सगळे गेलेत तरी कुठे. आणि त्यावेळेला सारंग सांगायला लागतो, काही नाही, एक फोन आला होता म्हणून घाईघाईत ते तिकडून निघून गेलेले आहेत. पण तितक्यात हे तिघंजण तिकडे येतात. तिघंजण आल्यावरती मग लगेचच आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, काही नाही, ऐश्वर्याने कोर्टाच्या बाहेर आता सेटलमेंट करण्यासाठी आम्हाला बोलवलं होतं. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, काय कोर्टाच्या बाहेर सेटलमेंट? यावरती तो सांगतो, हो 20 लाख रुपये, 20 करोड रुपये, 20 करोड रुपये मागून तिने कोर्टाच्या बाहेर आता सेटलमेंट करायचं ठरवलेलं आहे. मग त्यावेळेला लगेचच आता इकडे नानासाहेब म्हणतात, काय 20 लाख रुपये? पण त्या ऐश्वर्याची हिंमत कशी झाली हे सगळं बोलायची? यावरती मग आता इकडे लगेचच सुमित्रा मात्र थोडीशी बावरते आणि सुमित्रा सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, तसंही तिच्याकडे आपल्या विरोधात पुरावे आहेत. मग जर का आपण आता एक काम केलं तर आपण तिच्या या म्हणजे पुराव्यांच्यासाठी तिला काही थोडेफार पैसे दिले आणि खरंच तिची सेटलमेंट करून टाकली तर मला असं वाटतं हे योग्य ठरेल. यावरती नानासाहेब म्हणतात, सुमित्रा अगं काय बोलतेस तू? अगं मला काय म्हणायचं आहे, हे सगळं करून आता ती ऐश्वर्या ऐकेल असं तुला वाटतंय तरी का? नाही नाही, मला नाही वाटत की ती ऐश्वर्या आपलं काही ऐकेल. त्यामुळे आता ती फक्त आणि फक्त आपल्याला त्रास देण्यासाठी हे सगळं करती आहे असं म्हणायला लागतात. त्यावरती सुमित्रा म्हणते, नाही हो, तिच्याकडे आपल्या विरुद्ध पुरावे आहेत. त्यामुळे मला असं वाटत होतं जर का कोर्टाच्या बाहेर तिला थोडेफार पैसे देऊन आपण सेटलमेंट केली असती तर. यावरती आता इकडे नानासाहेब सांगायला लागतात, तुला वाटतंय की थोड्याफार पैशामध्ये ऐश्वर्या ऐकणाऱ्यातली आहे? बिलकुल ऐकणार नाही आहे. ऐश्वर्या म्हणजे आता अशी बाई आहे ना जी आपल्या सगळ्यांना पुरून उरणारी आहे. सौमित्र म्हणतो, हो आई, अगं काही नाही, ऐश्वर्या आपलं काही ऐकणाऱ्यातली नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते, अरे तसं नाही, पण कोर्टामध्ये उगाचच काहीतरी तिने नको ते पुरावे दिले तर? यावरती जानकी म्हणते, नाही आई, तुम्ही चिंता करू नका, आपली बाजू सत्याची आहे आणि त्यामुळे ती ऐश्वर्या आपलं काही बिघडवू शकत नाही आहे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते, डाडा बघितलात यांचा माज बघितलात, म्हणजे ही लोकं आता मी ह्यांना संधी देत होते पण माझ्या पायाशी यायचं सोडून यांची मस्ती बघितलीत. यावरती आता सयाजीराव सांगायला लागतात, काय चिंता करू नकोस ऐशू, यांना ना आता कोर्टातच धडा शिकवू, त्यांना एक संधी दिली होती. यावरती ती म्हणते, आणि माझं काही बिघडत नाही आहे, तो मास्क मॅन मला मी जितके मागेन तितके पैसे देणारच आहे, पण या लोकांनी दिले असते ना तर कदाचित आपल्याला जास्त बरं झालं असतं, पण ठीक आहे, त्यांना जर का नाही पैसे आपल्याला द्यायचे तर नको देऊ दे, काही झालं तरीसुद्धा आता यांना कोर्टात धडा शिकवल्याशिवाय मी आता काही गप्प बसणार नाही आहे असं ते म्हणायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना तिकडे कावेरीबाई येतात. कावेरीबाई सांगायला लागतात, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे आता खरं तर तुम्ही सगळ्यांनी मिळून आता त्या जानकीचे पाय धरले पाहिजेत, म्हणजे ती जे काही करते आहे ना ते सत्याच्या बाजूने आहे, पण तुमचं तुमचं काय चाललंय हे मला काहीच कळत नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात सयाजीराव, तुम्ही काय करताय कावेरीबाई, आपल्या मुलीच्या बाजूने उभं राहायच्या ऐवजी तुम्ही त्या जानकीची बाजू घेताय. यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, मला तर काय वाटते माहिती आहे का, तू ती माझी आई तर नाहीच आहेस, तू त्या जानकीचीच आईच आहे, सारखी जानकीचा पुळका पुळका पुळका. यावरती मग आता कावेरी म्हणते, अगं जे काही खरं आहे ना ते आता मी बोलते आहे, आणि हे बघ म्हणजे कसं आहे, सत्याची जीत होतेच, काही झालं तरीसुद्धा तू जे काही खोटे आता नाटकं करते आहेस ना त्या खोट्या नाटकांच्यामुळे एक दिवशी तूच अडकशील. यावरती आता इकडे सांगायला लागतात सयाजीराव, तू कुणाची आई आहेस, त्या जानकीची का हिची?
काय तू हे सगळं करायला प्रयत्न करते आहेस? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ऐश्वर्या म्हणते, थांबा डॅडा, मी बरोबर हिला जो काही धडा शिकवायचा ना तो शिकवते. असं म्हणत ऐश्वर्या आत जाते आणि आता कावेरीचं सगळं सामान भरते. कावेरीचं सामान भरून ती आता कावेरीचं सामान घेऊन बाहेर येते. कावेरीला कळतच नसतं की ही आत कशासाठी चालले, हिच्या डोक्यामध्ये काय प्लॅन चालू आहे आणि कावेरी थोडीशी गडबडलेली असते. आपली स्वतःचीच मुलगी कधी कुठे काय कसं वागेल कावेरीला काही कळतच नसतं. इकडे तोपर्यंत नानासाहेब सांगत असतात, खरं सांगू का जानकी, तर तुझ्यासारखी सून न सगळ्यांना मिळो. तू या घराला बांधून ठेवलेस आणि तुझा विश्वास नक्कीच जिंकणार याची मला खात्री आहे. यावरती जानकी सांगते, नाना खरंच सांगते, तुमच्यासारखी माणसं माझ्या पाठीशी आहेत ना, त्यामुळे मला कसलं कसलं टेन्शन नाही आहे. आणि आपली बाजू सत्याची आहे, कोर्टामध्ये आपलीच जीत होणार, कोणत्याही प्रकारची सेटलमेंट करून तिला पैसे देण्याची आपण काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, जानकी तुझा विश्वास जिंकणार याच्यावरती मला खात्री आहे. रणदिवे कुटुंबाला कोणत्याही प्रकारे तुझ्याकडून काहीही त्रास होणार नाही याची मला खात्री आहे. यावरती सौमित्र म्हणतो, हो वहिनी. आणि त्यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, सौमित्र आता खरं तर कोर्टामध्ये कसब तुझी आहे, तू कशा पद्धतीने ही केस हँडल करतोस ना या गोष्टीची आता इकडे महत्त्वाची हे आहे. सौमित्र म्हणतो, नाना तुम्ही काळजी करू नका, यावेळेला ऐश्वर्याला नाही ना एक्सपोज केलं तर नाव नाही सांगणार सौमित्र रणदिवे. सौमित्राने आता इकडे बाजू उचलून धरलेली आहे. पण त्याच वेळेला आता ऐश्वर्या कावेरीचे कपडे घेऊन बाहेर आले आणि काय गं तुला आता जास्त जानकी जानकी वाटतंय ना, घे हे घे पिशवी आणि घराबाहेर पड. यावरती ती म्हणते, कशी गं मुलगी आहेस तू, म्हणजे एक मुलगी आपल्या आईला घराबाहेर काढू शकते या गोष्टीवरती जग विश्वास ठेवेल का? यावरती ती सांगते, काही गरज नाही आहे, कुणी विश्वास ठेवू न ठेवू, तू आत्ताच्या आत्ता इथून निघ. सारखं जानकी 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 हे करत बसण्यापेक्षा इथून निघालीस ना तर ते माझ्यासाठी जरा जास्त चांगलं असणार आहे. यावरती ती आता सयाजीरावांकडे बघते. सयाजीराव म्हणतात, माझ्याकडे काय बघतेस? बरोबर बोलते आयशू, तुला आता ही शिक्षा योग्य आहे. तुला या सगळ्यामध्ये जे काही करायचं ना ती हीच शिक्षा देऊन करायला पाहिजे आणि निघा, पास झालं. असं म्हणत कावेरीला घराबाहेर काढलं जातं. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, आता एक एक करत माझा बदला मी पूर्ण घेणार, या रणदिव्यांना रस्त्यावरती आणणार. तोपर्यंत इकडे आता जानकी आलेली आहे लताकडे आणि लताला सांगते, आई काय झालं, म्हणजे तुला कुठची गोष्ट सलती आहे का, या घरात तुला काही प्रॉब्लेम आहे का? यावरती लता म्हणते, नाही गं बाळा, असं का बोलतेस तू? यावरती मग जानकी सांगायला लागते, अगं काही नाही, तू आईंना असं का म्हटली होतीस की हे घर सोडून तू निघून जातेस? अगं आई, हे घरसुद्धा तुझंच आहे ना. यावरती ती म्हणते, हो गं बाळा, पण माझं मन ना काही रमत नाही आहे, काही झालं तरीसुद्धा मला असं वाटतंय की आपण इथून निघून जावं. यावरती ती म्हणते, का गं आई, असं काही झालंय का? यावरती म्हणते, नाही गं, पण कसं आहे ना, मुलीच्या घरीसुद्धा आता मी किती राहणार आहे. यावरती ती सांगते, नाही गं, हे बघ, काही चिंता करू नकोस, आपण इथेच राहायचं आहेस तू, जोपर्यंत आता इकडे व्यवस्थित सगळं होत नाही आहे. बरं, हे सगळं चालू असताना मास्कमॅनचा फोन आलेला आहे, तो म्हणजे आता ऐश्वर्याला, आणि तो ऐश्वर्याला सांगतोय, काही चिंता करू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आता बरोबररित्या न्याय मिळणार आहे. ती म्हणते, कसला न्याय, काय करणार आहात तुम्ही? यावरती मास्क मॅन सांगायला लागतो, आता खरी गोष्ट आहे ती म्हणजे मी जो काही बॉम्ब पेरलेला आहे ना तो फोडण्याची. असं म्हणत त्यांनी आता जप्ती आणण्यासाठी घरावरती सगळ्या लोकांना पाठवलेलं आहे. ज्या वेळेला जप्ती आणायला पाठवले त्यावेळेला कुणालाच घरच्यांना कळत नाही नक्की काय झाले, पण रणदिव्यांच्या घरावरती जप्ती आहे.